आकाशात चमकतो तो चमचमणारा तारा आहे. आमचे लाडके सुजय दादा नगर जिल्ह्याचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे.
नगर जिल्ह्यामध्ये त्यांची वेगळीच अदा आहे, त्यांच्या वरती सारा नगर जिल्हा फिदा आहे, नगर जिल्हा फिदा आहे. त्याच हस्तीत नाव सुजय दादा आहे, आमचे सुजय दादा आहे. त्याच हस्तीत नाव सुजय दादा आहे, आमचे सुजय दादा आहे. भले महारथी दादा पुढं पडता फिके, नावामध्ये दम आहे सुजय विखे. दादा पुढं पडता फिके, नावामध्ये दम आहे सुजय विखे. लाखो दिलांची जान रुपयात बंद आहे, लाखो दिलांची जान रुपयात बंद आहे, रुपयात बंद आहे. त्यात हस्तीत नाव सुजय दादा आहे, आमचे सुजय दादा आहे. त्यात हस्तीत नाव सुजय दादा आहे, आमचे सुजय दादा आहे. हो महाराष्ट्रात आहे पावर हे दमदार, साहेब आमदार आणि सुजय दादा खासदार. महाराष्ट्रात आहे पावर हे दमदार, साहेब आमदार आणि सुजय दादा खासदार. शिरावरती साईबाबाचा आशीर्वाद सदा आहे, शिरावरती साईबाबाचा आशीर्वाद सदा आहे, आशीर्वाद सदा आहे. त्याच हस्तीत नाव सुजय दादा आहे, आमचे सुजय दादा आहे.
हा विजय संगमनेर विधानसभेच्या गोरगरीब जनतेचा विजय आहे. हा विजय संगमनेर विधानसभेच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि सर्वात महत्त्वाचं, हा विजय संगमनेर तालुक्याच्या सर्व बेरोजगार युवकांचा विजय आहे, जे चाळीस वर्षापासून न्यायाची अपेक्षा करत होते. आज अमोल खताळच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब महायुतीच्या एक संघ प्रयत्नातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज अमोल खताळ एका मोठ्या विजयाकडे वाटचाल करत या संगमनेर विधानसभेचे आमदार झाले. मी आज आवर्जून सांगतो की अमोल खताळ हे एकटे आमदार नाहीत, त्याच्या मागं उभा राहणारा प्रत्येक मुलगा हा यापुढे आमदार म्हणूनच नावाजला जाईल. हे शब्द सुजय विखे या ठिकाणी संगमनेर तालुक्यात जनतेला देतात. सर्वसामान्य लोकांची ताकद काय असते, सत्तेचा माज कसा असतो आणि सत्तेचा माज जे लोक करत होते, ज्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला, त्यांना आम्ही महायुतीच्या माध्यमातून कसं कार्यक्रम लावला हे तुम्ही पारनेरलाही पाहिलं, संगमनेरलाही पाहिलं, नेवाशालाही पाहिलं. त्यामुळे मला विश्वास आहे की आज हा विजय या सगळ्या गढूळ राजकारणाचा, सगळ्या खालच्या पातळीवर झालेल्या भाषणाचा, आमच्या प्रत्येक माता भगिनी जिच्यावर हल्ला झाला तिचा, ज्या युवकांच्या गाड्या जाळ्या त्यांचा, असे सगळ्यांचा संघटित विजय आहे. आणि म्हणून अमोल खताळ हा आमदार नसून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच या संगमनेर विधानसभेच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करणार. सरकार आपलं आलंय, आपल्या सरकारमध्ये मी महायुतीच्या वतीने महायुतीच्या वतीने शब्द देतो की जे शब्द अमोल खताळांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याच्या जनतेला आपण दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच पुढच्या विधानसभेला मतं मागायला सुजय विखे परत येईल, ही खात्री मी या ठिकाणी देतो.
संगमनेरला संगमनेरला देखील दिवा दिवा मिळेल, कारण एवढा मोठा दिग्गज.
हे पहा, कोणाला काय मिळेल हा महत्वाचा दिवस नाही. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्याच्या जनतेने मला सगळ्यात मोठी आयुष्यातली भेट दिली. जे वातावरण त्या ठिकाणी होतं, जो अन्याय होता आणि जे मी जे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचा प्रयत्न करत होतो, खरं तर हा सगळ्या संघटित महायुतीचे सर्व आमचे नेते, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून आज अमोल आमदार झाला.
कालपासूनच कालपासूनच सगळीकडे बॅनर लागले होते तालुक्यात आणि भावी मुख्यमंत्री म्हणून थोरातांचे बॅनर लागले होते, ते उतरायची वेळ आली त्यांच्यावर.
अति घाई संकटात नाही असं ट्रकच्या पाठीमागे लिहिलेलं असतं आणि ते कदाचित वाचत नव्हते, कारण की ते जमिनीवर नव्हते, ते हवेत होते, हवेत. त्यामुळे ट्रकच्या पाठीमागे काय लिहिलेलं होतं हे त्यांना दुर्दैवाने दिसलं नाही. मला आज सर्वसामान्य संगमनेर तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे. जो विश्वास त्यांनी महायुतीच्या सर्व आमच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर ठेवला, जो विश्वास अमोलवर ठेवला, मला आनंद वाटतो की आज संगमनेर मतदारसंघाचा एक नवा सूर्य उगवणार आहे. एक असा संगमनेर ज्याची संकल्पना गोरगरीब जनतेने केली होती, एक असा संगमनेर ज्यामध्ये नाते गोते सोडून सर्वसामान्यांना आता कामं मिळणार, एक असा संगमनेर की ठेकेदार मुक्त संगमनेर आणि या ठिकाणी वाळू आणि स्टोन क्रशर मुक्त संगमनेर, एक गोरगरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर विधानसभेच्या जनतेला दिसेल.
नगर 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 लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाला होता, त्याचा त्याचा कुठेतरी हा बदला आहे.
मी बदला बदला घेत नाही, मी कधीच बदला घेत नाही. हे कार्यकर्त्यांनी घेतला असेल तर मला माहित नाही. मी अशा मी अशा वैचारिकतेने काम करणारा माणूस नाही. मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो, कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतो हे बोललो. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज मी उगीच घोषणा करत नव्हतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गनिमी काव्याने आम्ही ही विजय मिळवला हे तुम्हाला मुद्दा म्हणून त्या ठिकाणी सांगतो.
तुम्हाला खंत वाटते का तुम्ही उमेदवारी केली नाही आणि आज आमदार झाले?
मी म्हटलो ना, अमोल खताळ म्हणजे सुजय विखे आमदार, अमोल खताळ आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार, त्यामुळे तो विषय सुजय विखेला पण आहे, तो सगळ्यांना आहे.
अमोल नाही, अमोलचं घेतलं घेतलं घेतलं.
दादा, तुम्हाला काँग्रेसच्या लोकांचं साथ होती असं म्हटलं जातं, तर काय वाटतंय यावर आपल्याला संगमनेरमध्ये?
आम्हाला इतर कुठलाही पक्ष असो, आम्हाला सगळ्यांच्याच लाडक्या बहिणींची साथ होती, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
दादा दादा हा
ते कोणाचं
माईक कोणाचं पडलंय रे?
टॅगलाईन किती आणि संगमनेरमध्ये चालली, त्याला काय उत्तर आहे तुमच्याकडे? संगमनेर
हे मला त्यांचे आभार व्यक्त करायचे की त्यांनी ती टॅगलाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगमनेर दहशतमुक्त करून टाकलं. ते मी अनेक वेळेस म्हटलो की हे करू नका, ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते, तुम्ही आझादी मागू नका, पण ते काय ऐकायला तयार नव्हते. आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमनेर हे दहशतमुक्त आझाद, दहशतीतून आझादी या टॅगलाईनला संगमनेर शोभेल. आणि आज तुम्ही पहा, येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा शब्द या ठिकाणी आम्ही देतो.
एका सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या बलाढ्य नेत्याला आज पराजित केलेलं आहे, ही कसली जादू आहे?
हेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न होतं की मुख्यमंत्रीचं स्वप्न पाहणाऱ्याला एक साधा शिवसैनिक पाडून दाखवतो. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवलं. माननीय एकनाथ शिंदेचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळ्या हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो.
लोकसभेला लोकसभेला दोन्हीकडे पाहिले तर खूप मोठी पिछाडी होती महायुतीची आणि आता महायुती आघाडीवर आहे. काय कशाचा
आघाडीचा डंका वाजतो जिल्ह्यात.
लाडक्या बहिणींनी त्यांच्या सगळ्या भावांचं रक्षण केलं आणि आता आमच्यासारख्या भावांची जबाबदारी आहे की त्या बांधलेल्या राखीचा मान सन्मान ठेवणे आणि सगळ्या बहिणींना न्याय देण्याचं काम अमोल खताळच्या माध्यमातून संगमनेर विधानसभेमध्ये केलं जाईल.
ओके.
सर्वप्रथम तर मी माझा हा जो विजय हा संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणी असतील, माझा युवक वर्ग असेल, शेतकरी असेल, या सर्वांना समर्पित करतो. हा आनंद हा या संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने जी निवडणूक माझ्या हातात घेतली होती, ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्तीच झाली आणि त्यामध्ये सर्व जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं मला पहिल्या दिवसापासून विश्वास होता. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस काम केलं, गेल्या काही वर्षापासून आम्ही इथं काम करत होतो. निश्चितच त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला इथली दहशत थांबवायची होती. दहशत थांबवण्यात आज मला वाटतं बऱ्यापैकी आम्ही यशस्वी झालो आणि येणाऱ्या काळामध्ये विश्वास विकासाचं राजकारण आम्ही करणार.
ज्यावेळेस तुम्ही उमेदवारी दाखल केली त्यावेळेस एक खबऱ्या म्हणून तुम्हाला संबोधलं गेलं, आज काय उत्तर द्याल?
एक
नाही, त्यांना शुभेच्छा देईल मी एवढंच बोलून, कारण खबऱ्या म्हणल्यामुळंच मी जे त्यांचं दुःख होतं का या तालुक्यातील तमाम ज्या जनतेला त्यांनी गेले काही दिवस वेठीस धरलं होतं, दाबून धरलं होतं, दहशतीखाली, गुंडगिरीखाली, तर त्यांच्यासाठी मी प्रामाणिक काम केलं. आज त्या मायबाप जनतेने, या संगमनेरातील तमाम मायबाप जनतेने आज मला तुमच्या समोर एक संगमनेर तालुक्याचे सर्वांची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी दिली.
बाळासाहेब दावा करत होते की माझा विक्रम होईल आणि मी नवव्यांदा आमदार होईल, मात्र तुम्ही त्यांचा विक्रम होऊ दिला नाही.
नाही, हा जनतेने नाही होऊन दिला, कारण जनतेने गेल्या चाळीस वर्षापासून यांची दहशत, दादागिरी आणि जे चाळीस चाळीस वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी मंत्री असताना तुम्हाला संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आरोग्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आज वाड्या वस्त्यांवरचे रस्त्याचे प्रश्न नाही सोडवता आले, त्यामुळं त्यांच्या ते स्वप्नात होते.
तुम्ही तुम्ही
बाळासाहेब थोरात विखेंचा पराभव करण्यासाठी शिगडीत एकत्र झाले होते, मोठी ताकद लावली होती, मात्र विखे निवडून आले, थोरात पडले.
नाही, आता हे तर सर्व महाराष्ट्राने पाहिलंय का त्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना अपयश येणारच होतं, कारण संगमनेर भयमुक्त होणं गरजेचं होतं आणि या भयमुक्तीसाठी लोकांनी मला मतदान केलं असं मी मानतो.
अगोदर तुम्ही केली, तुम्ही जनतेपर्यंत पोहोचला होता, त्यानंतर सुजय विखेंनी ज्या सभा घेतल्या त्याचा कितपत परिणाम कसा कसा झाला?
सर्वात जास्त फायदा मला सुजयदादांनी ज्या संगमनेरमध्ये सभा घेतल्या, आज माझी निवडणुकीला मी ज्या ज्या ठिकाणी प्रचारला जात होतो, वाड्या वस्त्यांवर गेलो, गावागावामध्ये गेलो, तिथं सर्व युवकांची फळी आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर होत्या.
दक्षिण दक्षिण नगरचा दक्षिण नगर जिल्ह्यातील जो पराभव होता सुजय विखेंचा, त्याचा तुम्ही बदला घेतला असं वाटतं का?
आणि
कारण थोरातांची यंत्रणा लंकेसाठी
जनतेने घेतला नाही, हा बदला मी नाही घेतला, हा बदला संगमनेरच्या तमाम जनतेने घेतला, जिल्ह्यातील माझ्या हितचिंतकांनी घेतला, कारण त्यांना विकासाकडे जायचं होतं. आज संगमनेरमध्ये मी उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर, मी फॉर्म भरल्यानंतर माझ्या विरोधात चार चार खासदार आले, दोन माजी मुख्यमंत्र्यांचे मुलं माझ्या विरोधात आले, तरी त्यावेळेसच त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं का ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली. आणि वाड्या वस्त्यावर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो असताना मला बी असं जाणवलं का या तालुक्याचा चाळीस वर्षाचा लोकप्रतिनिधी तिथं पोहोचला नव्हता, तर माझा पुढील पाच वर्षाचा निश्चित प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास करण्याचा प्रयत्न राहील आणि संगमनेर भयमुक्त करण्याचा माझा प्रयत्न राहील.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का आपलं?
मुख्यमंत्र्यांचे काही
नाही, अजून आता सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय, भेटतील आता. नामदार साहेबांनी, विखे पाटलांनी आज माझ्यासाठी, सुजय दादांनी दादांनी मोठा त्याग केलाय माझ्यासाठी. सुजय दादाची उमेदवारी दादांनी माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला देऊन आज जो सन्मान या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक मतदाराचा केला असं मी म्हणतो.
तुम्हाला मुंबईवरून काय बोलवणं आलेलं आहे?
आता माझ्याकडे फोन वाजताय माझे, परंतु मी आता तुमच्या समोर आहे. माझं आता विजयाचं प्रमाणपत्र घेतो आणि पहिला हा जो माझा विजय संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला समर्पित करतो.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.